तर मित्रांनो, जिद्द, चिकाटी, मेहनत या गोष्टी बोलण्यापुरत्याच ठीक असतात, परंतु जेव्हा आपण प्रत्यक्षात त्या गोष्टी करायला लागतो तेव्हा असं लक्षात येतं की त्यांचा जिद्द चिकाटीचा खूप जवळचा संबंध हा कधीही येत नाही. कामाची लाईन असेल तर काम होतं, नाही तर जिद्द, चिकाटी, मेहनत काही कामाचं राहत नाही. तरी असो, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण नक्कीच भेटणार आहोत. धन्यवाद. असो, आम्ही या बाबतीत न डगमगता काही ना काही उद्योग आमचे सुरूच असतात. हे बघू शकता, शेतीपूरक व्यवसाय म्हणून हे एक छोटंसं कोंबडी पालन आमचं आम्ही सुरू केलेलं आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता इथं, या बघू शकता तुम्ही इथं सविता पाटील बटाटा वेफर बनवत आहेत. अगदी चुल्यावरचं जसं आपण जेवण म्हणतो तसं हे चुल्यावरचे.